वारसात मिळालेली प्रॉपर्टी नाही आहे, तर किरायाच्या रूममध्ये राहून पाहिलेली स्वप्न आहेत आमची, आमच्या स्वतःच्या घराची. तर त्याची पहिली पायरी म्हणजे पहिलं तर पाणी लागल्याशिवाय, पाण्याशिवाय आपण काहीच करू शकत नाही. तर त्याची पहिली स्टेप म्हणजे आमच्या घराची सुरुवात होण्या अगोदरची, ते म्हणजे बोर घेणं. तर ती आज फायनली तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि फक्त आणि फक्त तुमच्या प्रेमामुळं आमचं हे एक छोटंसं स्वतःचं घर असावं हे प्रत्येकाचं स्वप्न असतं, तसंच आमचंही स्वप्न आहे आणि ते आणखीनही कंप्लीट नाही झालेलं. तर त्याचीच एक पहिली पायरी म्हणजे बोर. तर तुमच्या सगळ्यांच्या प्रेमाने, आशीर्वादाने आम्ही बोर घेतोय आज आणि पाणी लागतंय नाही लागतंय ती नशिबाची गोष्ट, पण मला तुमच्या सगळ्यांच्या प्रेमावर आणि आमच्या मेहनतीवर नक्की विश्वास आहे. पाणी तर 100% लागेलच, त्यात काही विषय नाही. तरीही आपण बघू आता काय होतंय काय नाही. तर इकडं मी पूजा करत होते बोरची. गाडी ही नवीनच होती, ती पहिल्यांदाच इथं होती. तर त्यांनी त्यांच्या गाडीची पूजा केली होती आणि मी आमच्या तिथल्या पॉईंटची किंवा नाही का एक मनातून आम्हाला एकतर अगोदरच बोर घ्यायचा होता, पण हे म्हणले मला एकदा बालाजीला जाऊन यायचं आहे. त्यांचं ते प्रत्येक वर्षी जात असतात, पण 2-3 वर्षापासून गेले नाही. म्हणले मी तिकडून जाऊन येतो आणि त्याच्यानंतर आपण बोर घेऊ. म्हणले ठीक आहे. तर ते बालाजी आमचं जे कुलदैवत आहे ज्योतिबा, तिकडे गेले, तिथलं दर्शन घेतलं. तिथलाच हा गुलाल आणलेला आहे, तिथलाच हा नारळ आणलेला आहे. तर त्यांचा सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन आम्हाला हे सगळे कामं सुरू करायचे होते, त्याच्यासाठी ते जाऊन आले. त्याच्यानंतर मध्ये आम्हाला गाडी भेटली नाही 5-6 दिवस, आम्ही खूप प्रयत्न केला, कारण आता जास्त गाड्या नसतायत. तर फायनली आम्हाला गाडी भेटली आणि आज गाडी आलेली आहे पॉईंटवर आणि फायनली आमचा बोरची सुरुवात झालेली आहे, स्टार्टिंग हे बघू शकता. तर इथं आम्ही घेतोय बोर आणि जे पाणी बघितलेलं तर तुम्हाला ते माहितीच आहे. तर नक्कीच आम्हाला जर पाणी लागलं ना तर मी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे शेअर करेन. फर्स्ट थिंग, नशिबाची गोष्ट आहे पाण्याची. खरंच ज्याला ज्याला म्हणजे खूप मनापासून नाही का कष्टाचा पैसा कधी वायाला जात नाही असं म्हणण्याचा प्रकार आहे. तर नक्कीच आम्ही जर देवाला आमचं थोडंफार काही वाटत असेल तर नक्कीच देव आम्हाला पाणी लागू देईल. आणि तुमच्या सर्वांचं प्रेम पण खूप आहे आमच्यावर. 2-4 लोकं सोडले तर त्यांचा काही विषयच घेत नाही मी. तर खूप सारे लोक आहेत जे खूप जास्त प्रेम करतायत आमच्यावर. आता त्यांचे 6 लाख फॉलोअर्स आहेत फक्त फेसबुकचे आणि माझे 3.5 लाख आहेत, तर जवळपास 1 मिलियन लोकांचं प्रेम आहे आमच्यावर. तर हे प्रेम वाया नाही जाणार अशी माझी अपेक्षा आहे. तर बोर सुरू होता, बोर सुरू झाला होता आणि तिथं खूप धूळ वगैरे उडायली होती, म्हणून मी तिथं काही थांबणार नव्हते आणि माणसंही खूप येत होते आणि ऊनही खूप होतं. तर मी स्टार्टिंगला आले होते, मी सकाळी 8-8:30लाच येऊन थांबले होते. तर 10:30-11ला बोर सुरू झाला होता आणि मग 10-15 मिनिट थांबले मी आणि त्याच्यानंतर चव्हाण साहेबने मला मम्मीकडं सोडलं. तिथं गेल्यानंतर नाश्ता वगैरे केला आणि आता आपण डबल जाणार आहेत बोर्डकडं नेक्स्ट व्हिडिओमध्ये.